मंडळी, देशातल्या निवडणुका नेहमीच चर्चा आणि राजकीय वाद निर्माण करतात, पण 2024 मध्ये महाराष्ट्रातील पनवेल मतदारसंघानं एक मोठा वाद उभा केला आहे. हा वाद फक्त पनवेल पुरताच नाही, तर संपूर्ण राज्यातील निवडणूक प्रक्रिया आणि लोकशाहीच्या विश्वासावर परिणाम करणार आहे. मतचोरी, दुबार नावं आणि मतदान प्रक्रियेतील त्रुटी या सगळ्यामुळं या प्रकरणाला गंभीर राजकीय महत्त्व प्राप्त झालंय. आता हे सगळं कुठून सुरू झालं, तर याची सुरुवात झाली ती राहुल गांधी यांच्यापासून. राहुल गांधी यांनी विधानसभा निवडणुकीतील मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे आरोप केले. त्यानंतर पनवेल विधानसभा मतदारसंघात एकाच नावानं दोन दोनदा मतदान झाल्याचा दावा येथील माजी आमदार बाळाराम पाटील यांनी केला. त्यामुळं एक वेगळाच राजकीय स्फोट सध्या पनवेलमध्ये झालाय. नेमकं काय घडलं, कोण काय म्हणतंय आणि या प्रकरणाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो, हे सगळं आज आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, पनवेल विधानसभा मतदारसंघ ज्याला क्रमांक 188 आहे, 2024च्या विधानसभा निवडणुकीत चर्चेचा विषय बनला. शेकापचे उमेदवार माजी आमदार बाळाराम पाटील यांनी दावा केला की पनवेलमध्ये तब्बल 11,600 लोकांनी दोनदा मतदान केलं. बाळाराम पाटील हे पनवेलचे नेते असून त्यांनी निवडणुकीपूर्वीच मतदार याद्यांमध्ये दुबार नावं असल्याचं निरीक्षण केलं होतं. त्यांनी सांगितलं की मतदारांची नावं पनवेल, उरण, ऐरोली, बेलापूर अशा अनेक भागांमध्ये दोनदा नोंदलेली आहेत आणि काही नावं बिना पत्त्यांच्या नोंदीत आहेत. यावेळी बाळाराम पाटील यांनी निवडणूक आयोगाला लेखी तक्रार देखील दिली. मुंबई उच्च न्यायालयानंही नावं वगळण्याचा आदेश दिला, पण तरीही या प्रक्रियेवर काहीही कारवाई झाली नाही. मतदान झाल्यानंतर बाळाराम पाटील म्हणाले की बूथ एजंट्सकडून पडताळणी केली असता 11,600 लोकांनी दोनदा मतदान केल्याचं लक्षात आलं आणि अजूनही रेकॉर्ड तपासण्याची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणावर महायुतीची बाजू थोडी वेगळी आहे. भाजपचे आमदार आणि पनवेलचे विजयी उमेदवार प्रशांत ठाकूर म्हणाले की बाळाराम पाटील यांनी ही निवडणूक महाविकास आघाडीच्या नावावर लढवली आहे. त्यांनी आरोप केला की मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर या मुद्द्यांवर लक्ष देणं फक्त राजकीय फायदा घेण्यासाठी आहे. ठाकूर म्हणाले की मतदार याद्यांतील त्रुटी अनेक ठिकाणी असतात, पण त्यांचा फायदा निवडणुकीत कुणालाही मिळत नाही. महाविकास आघाडीचे इतर नेते आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील मतदार यादीतील दुबार नावं आणि मतदान प्रक्रियेतील त्रुटींबाबत आपली चिंता व्यक्त केली. त्यांनी म्हटलं की जिंकला किंवा हरला याला महत्त्व नाही, पण पारदर्शकता आणि लोकशाहीची सुरक्षितता हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी सध्या मतांच्या घोटाळ्याचा आरोप करत आहेत आणि राज्यभर सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप करतायत. त्यांनी पनवेल सारख्या मतदारसंघाचं उदाहरण दिलं आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीत मतदारसंघाच्या वाढलेल्या संख्यांवर शेवटच्या क्षणातील मतदान वाढीवर प्रश्न उपस्थित केला.
या आरोपांमुळे महायुतीला लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशाचा तुलनात्मक अभ्यासही चालू आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीनं कशी पिछेहाट घेतली, कोणत्या भागात त्यांच्या समर्थनात घट झाली आणि महाराष्ट्रात त्यांनी निवडणुकीत कसा फायदा घेतला, हे सगळे मुद्दे आता चर्चेचा भाग आहेत. यात बाळासाहेबांचा संदर्भ सुद्धा महत्वाचा आहे. बाळासाहेब म्हणजे स्थानिक राजकारणी किंवा नेते ज्यांच्या मतदारांमध्ये जास्त वजन आहे. पनवेलमधील काही निर्णय आणि मतदारांच्या नोंदी यावर त्यांचा प्रभाव असल्याचा दावा केला जातो. अशा पार्श्वभूमीवर बाळाराम पाटील यांचे दावे, राहुल गांधींचे आरोप आणि महायुतीचं यश यांचं विश्लेषण महत्त्वाचं ठरतं. निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं बाळाराम पाटील यांचे दावे फक्त मार्क कॉपी ऑफ इलेक्टोरल रोलच्या माध्यमातून पडताळले जाऊ शकतात. सह मुख्य निवडणूक अधिकारी मनोहर पारकर यांनी सांगितलं की बूथ एजंटांकडून मिळालेल्या याद्यांवरून दोनदा मतदान झालं का हे ठरवणं शक्य नाही आणि मतदार नोंदणी प्रक्रियेतील त्रुटींसाठी कायदेशीर मार्ग उपलब्ध आहे. या प्रकरणात एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जर 11,000हून अधिक मतदारांनी दोनदा मतदान केलं असेल तर फक्त पनवेल पुरतंच का? राज्यभर किंवा इतर मतदारसंघांमध्ये अशा प्रकारचे घोटाळे झाले असतील तर त्याचा परिणाम किती मोठा होईल? लोकशाहीच्या मूलभूत तत्वावर हा किती खोलवर परिणाम करतो आणि आपण प्रत्येक मतदाराचा हक्क आणि मतदानाची महत्त्वाची भूमिका फक्त आकडेवारी म्हणून पाहत असल्यास खरा लोकशाहीचा अर्थ टिकेल का? या प्रश्नांवर विचार केल्याशिवाय आपण फक्त घटनांचं वर्णन करत राहतो, पण त्यांच्या परिणामांचं मूळ कारण समजू शकत नाही. एकंदरीतच पनवेल विधानसभा मतदारसंघातील हे प्रकरण फक्त एक मतदारसंघापुरतं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोकशाही प्रक्रियेवर प्रश्न उपस्थित करणार आहे. मतदान प्रक्रियेत पारदर्शकता राखणं, प्रत्येक मतदाराची योग्य नोंद ठेवणं आणि राजकीय दबावाशिवाय कारवाई करणं हे राज्याच्या राजकारणासाठी महत्त्वाचं आहे. पनवेलचं हे प्रकरण पुढे कसा आकार घेईल, कोणाची बाजू सत्य ठरेल, महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील संघर्षाचा परिणाम लोकशाहीवर कसा होईल, यावरील तुमचं मत कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.